श्री. विठ्ठल- रुक्मिणी मातेच्या जलद दर्शनासाठी टोकन दर्शन प्रणाली विकसित करण्यात आली असून याच्या प्रथम चाचणीचा शुभारंभ मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते करण्यात आला.
श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मंदिर समितीचे सदस्या शकुंतलाताई नडगिरे, भास्करगिरी बाबा, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, नगरपरिषद मुख्याधिकारी महेश रोकडे, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखाधिकारी मुकेश अनेचा, विभाग प्रमुख पृथ्वीराज राऊत, बलभीम पावले, संजय कोकिळ, राजाराम ढगे, शंकर मदने, राजेंद्र घागरे आदींची उपस्थिती होती. दरम्यान गहिनीनाथ महाराज औसेकर यावेळी बोलताना म्हणाले की मंदिर समिती वारकरी भाविकांना केंद्र मानून आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यावर विशेष भर देत आहे. तसंच वारकरी भाविकांना सुलभ आणि जलद दर्शन होईल यासाठी मंदिर समिती प्रयत्नशील आहे. या चाचणीत काही त्रुटी नव्यानं काही सुविधा निर्माण करण्याची गरज भासल्यास त्याची पूर्तता करण्यात येईल अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. यावेळी कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी टोकन दर्शन प्रणालीसाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांनी मोफत संगणक प्रणाली विकसित करून दिली. तसंच दरवर्षी वारकरी भाविकांची वाढती संख्या पाहता भविष्यात दर्शन रांग आणि भाविकांच्या सोयीसाठी योग्य व्यवस्थापनावर भर दिला जाईल. त्या दृष्टीनं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. टोकन दर्शन प्रणालीची बुकिंगची सुविधा मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावर असून त्यासाठी सकाळी दहा ते रात्री आठ या दरम्यान सहा स्लॉट निश्चित करून प्रति स्लॉटमध्ये दोनशे प्रमाणे एकूण बाराशे भाविकांना याचा लाभ मिळणार आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली गेलेली आहे. इथं चांगल्या पद्धतीत सुरक्षा गार्ड्स ठेवून सुलभ आणि जलद दर्शनाची व्यवस्था केली आहे. प्रायोगिक तत्वावर किती दिवस आहे असं होणार नाही. प्रायोगिक तत्वावर म्हणजे आपल्याला कंटिन्युएशन करताना आता ते सगळं ठरेल, आता ते सगळं ठरेल चाचणी घेतल्यानंतर याच्यामध्ये काय काय याच्यामध्ये काय काय त्रुटी आहेत त्या सगळ्या त्रुट्या आम्ही बाजूला काढणार आणि सुलभ दर्शनाची व्यवस्था करणार.
आषाढी आषाढी वारीला
आता तूर्त बाराशे लोकांना आहे. आजच सगळ्या गोष्टीची संकल्पना तुमच्यासमोर मांडता येणार नाही. आज आम्हाला एक आठवडा जर दिलात तर त्या आठवड्यामध्ये आम्ही सगळी व्यवस्थापना बघू आणि चांगल्यातल्या चांगली व्यवस्थापना देऊ. निश्चित ही चाचणी आहे, या चाचणीमधून सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला जाईल. त्यानंतर मंदिर समितीची बैठक होईल आणि त्या बैठकीत निर्णय घेतला जाईल.
किती वर्षानंतर ही प्रयोग यशस्वी होतो आज?
गेल्या अनेक वर्षापासून आज हा प्रयोग करण्याचा आज आम्ही लोकांनी प्रयत्न केलेला आहे. पण दोन हजार सतरा साली आदरणीय आमदार अतुल बाबा भोसले यांनी पहिल्यांदा संकल्पना मांडली आणि संकल्पना मांडल्यानंतर आज गेल्या त्यानंतर याच समितीच्या काळामध्ये आठ वर्षानंतर हे परिपूर्ण होत आहे, याचा मंदिर समितीला अतिशय आनंद होत आहे.